येवला येथील मुक्तीभूमीवरील सुरक्षा रक्षकाचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर बेमुदत धरणे आंदोलन चालू असून आज तिसरा दिवस असून देखील आंदोलनाची दखल घेत नसल्यानं यावेळी उद्धव ठाकरे शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. जर पीडित कुटुंबाला न्याय नाही मिळाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन यावेळी उद्धव ठाकरे गटाचे ग्रामीण जिल्हा प्रमुख कुणाल दराडे यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे.
या मतदारसंघाचे आमदार स्वतःला शाहू फुले आंबेडकरांचे पाईक समजतात आणि त्यातलाच एक घटक माझा बौद्ध बांधव आज जो मुक्तीभूमीमध्ये कर्मचारी म्हणून त्या ठिकाणी काम करत होता, आज यांच्या माध्यमातून त्या कर्मचाऱ्यावरती अन्याय होतो आहे. आज त्याला बडतर्फी करण्यात आलेला आहे. हाच का खरा न्याय तुमचा बौद्ध बांधवांसाठी? आणि म्हणून आपण त्वरित याची दखल घ्यावी, नाहीतर शिवसेना जिल्हा नाशिक ग्रामीणच्या वतीने याला मोठं रूप देण्यात येईल आणि लवकरच महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही या ठिकाणी या हिरे कुटुंबांसाठी आम्ही त्यांच्या मागे उभे राहणार आहोत. आणि म्हणून प्रशासनाला माझं सांगणं आहे, या माझ्या बौद्ध बांधवावरती जर अन्याय होत असेल आणि तुम्ही जर असं समजत असाल की यांच्या मागे कोणी नाही आहे, तर यांच्या मागे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे खंबीरपणे त्या ठिकाणी उभे, हे मला आपल्या माध्यमातून या ठिकाणी सांग.